राजे, आमच्या मनात. राजे, इकडे या. पहा, पहा तो आमचा प्राणप्रिय कोंढाणा. कोंढाण्याच्या गुलामीचे उष्ण हुंकार आमच्या कानात शिशाच्या तप्त रसासारखे शिरतायत राजे. आम्हाला स्वातंत्र्य द्या, आम्हाला स्वातंत्र्य द्या म्हणतायत राजे. राजे, एवढी एकच आस आहे, फक्त एकच आस.
आस? आस कशाला? आपण आज्ञा द्यावी आऊसाहेब. कोंढाण्याचं फूल आम्ही आपल्या पायावर वाहू. लगोलग मोहिमेची तयारी सुरू करतो आम्ही.
मुजरा राज, सुभेदार तानाजी मालुसरे आले ते भेटीला.
कोण? तान्या? <laughs> बहुधा लेकाच्या लग्नाचं आवतण घेऊन आला असेल. अरे पण सदरेवर का थांबलाय तो? आत ये म्हणावं. आऊसाहेब, रायबाच्या लग्नाची झोका तयार केली असावी तान्यानं.
मुजरा राज, मुजरा आऊसाब.
ताना, अरे आज आठवण झाली होय रे आऊसाहेबांची?
हो, वरपिता आहे तो. रायबापेक्षा आता त्याचा रुबाब मोठा.
कशाचा रुबाब काढलाय राज? अहो, दात पडलेल्या वाघावानी अवस्था झाली आमची. मरतुकडी उंदरं बी मिजासखोरी करायला लागल्यात.
त्याची फिकीर आता तू नाही करायची. अरे आम्ही आहोत ना निस्तरायला.
हा, तुम्ही निस्तरणार म्हणजे? राज, एक विचारू, एखाद्या मोहिमेची आखणी सुरू आहे का काय?
ताना, अरे हे रायबाच्या लग्नामध्ये.
राज, कंची मोहीम काढायला लागलाय.
कोण बोललं तुला हे?
तुमचा चेहरा सांगतोय राज. राज, अहो ढगात सूर्य कोंडला तरी दिवस उजाडायचा राहत नाही. तुम्ही किती बी लपवलं तरी तुमच्या मनातला उजेड आमच्या पातुरी येणारच. अडाणी असलो तरी तुमचं मन वाचायचं कळतंय की आम्हाला.
तान्या, तुझ्यापासून तरी लपवणार नाही. आम्ही कोंढाण्यावर चालून जायचा बेत आखतोय.
कोंढाणा?
हो ताना.
पण राजांनी जातीनं कशाला जायला पाहिजे?
पण ताना.
मग आम्ही कशापायी हाय? अहो, कशापायी मिशीला पीळ भरून मर्दपणाच्या बाता मारायच्या आम्ही?
ताना, तुझी निष्ठा लाख मोलाची आहे. अरे पण या क्षणी तुझ्या घरी मंगल कार्य आहे.
एक मागणं आहे, ही कोंढाण्याची मोहीम मला द्या, ही कोंढाण्याची मोहीम मला द्या. होय, आता आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं.
नाही, असं होऊच शकत नाही. अरे तुम्ही पुढं होऊन रक्त सांडावं आणि आम्ही मागे आमचं राजेपण मिरवावं, हे आम्हाला पटणार नाही ताना.
होय राज, राज, एवढी मोहीम टाका आमच्या पदरात.
ठीक आहे, तुम्ही एवढे हट्टाला पेटलाच आहात तर देऊ ही मोहीम तुम्हाला.
राज.
तान्या.
तू आहेस तिथं कोंढाण्याची काळजी नाही आम्हाला.
राज, येत्या माघ वद्य नवमीलाच कोंढाणा इजयाची होळी पेटवू आम्ही. ते उजेड बघूनच तुम्ही गडावर या.
हो, पण जेव्हा आम्ही तिथं पोहोचू तेव्हा महाद्वारी तू आम्हाला सामोर यायला हवंस. पण काळजी घे.
होय राज, येतो राज. मुजरा साहेब.
धनुष्यातून सुटलेल्या बाणाप्रमाणे हे वेडे वीर शत्रूच्या नरडीचा वेध घेतात खरे, पण हे बाण परत भात्यात येत नाहीत याचीच काळजी वाटते. जगदंब जगदंब.
मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अरे भ्या कुणाला धावतो र. तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोज र खायाची, रयतेचा राजा तो आम्ही हात रतयाच, जिकत नाही तवर तवर झुंजत राहायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कणा कणान झुजतो र.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
भगवे भूवर फडके, शत्रूचे मग निशाण भगवे भुवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
मावळे आम्हीच लढणार.
मावळे आम्हीच लढणार, सागर शिवबाच होणार.
हे.